नमस्कार, मी Hrishikesh Patil, तुमचाच म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर. जर मार्केट डाऊन असेल तर त्या डाऊनमध्ये जर तुम्ही लमसम म्युच्युअल फंडमध्ये टाकली तर त्याचा बेनिफिट कसा होतो हे मी आज तुम्हाला थोडक्यात शब्दात सांगणार आहे. हा एक व्हॅल्युएशन रिपोर्ट आहे माझ्या क्लायंटचा. तर या वर्षामध्ये जेव्हा जेव्हा मार्केट डाऊन होतं तेव्हा तेव्हा आम्ही काही लमसम अमाऊंट तीन स्कीममध्ये टाकली. ती अमाऊंट ही जवळपास पाच लाख रुपये होती आणि बाकीची अमाऊंट ही एस आय पीची आहे. तर त्या पाच लाख अठ्ठ्याण्णव हजाराचे आजचं व्हॅल्युएशन हे जवळपास सहा लाख सत्त्याण्णव हजार आहे. हे तुम्ही बघू शकता, आम्ही कधी कधी किती किती अमाऊंट टाकली आणि त्याचबरोबर लास्टच्या कॉलममध्ये तुम्हाला कळत असेल की त्या प्रत्येक अमाऊंटचा सी ए जी आर कसा काय आहे. तर त्याचा पूर्णपणे portfolio C A G R आजच्या घडीला हा जवळपास सव्वीस पॉईंट बहात्तर आहे. तर तुम्हालासुद्धा असाच तुमचा पोर्टफोलिओ बिल्ड करून पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती तुम्ही कनेक्ट करावे, नाहीतर मॅसेजमध्ये कनेक्ट म्हणून टाईप करावे. आमची टीम तुम्हाला नक्कीच कनेक्ट करेल. धन्यवाद.